हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत साधी सिंपल फ्लॉवरची भाजी. कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल घालून घेतलं आहे. छान होते ही भाजी, करून बघा एकदा. जिरे घातलेत थोडेसे, चमचाभर जिरे घातले, मोहरी घालायची नाही, फक्त जिरे. छान जिरे चांगले फुलून द्यायचे. मस्त होते ही भाजी, जरा करून बघा. फ्लॉवरची भाजी खूपच छान होते ही भाजी. घरची चटणी असली तर खूप छान होतात भाज्या. लसूण भरपूर सारा लसूण टाकायचा. या पद्धतीने जरा करून बघा, छान होतात भाज्या. लसूण छान लाल होऊन द्यायचा. शेंगदाण्याचा कूट टाकलाय, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलाय. शेंगदाणे गरम भाजून घेऊन बारीक केलेत. थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा, म्हणजे मसाला असू दे किंवा शेंगदाण्याचा कूट असू दे, तो छान फुलतो आणि भाजी चवीला लागते. करून बघा एकदा. थोडीशी हळद, हळद सगळ्या भाज्यांना घालते मी. हलवून घ्यायचं थोडंसं. ही बघा घरगुती चटणी आमची घरची. परत पाण्याचा शिपडा मारायचा, सगळा मसाला चटणी सगळी फुलून येते, छान होते भाजी एकदम हे मस्त लागते. अशी एकदा करून बघा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा. फ्लॉवर स्वच्छ निवडून धुवून उजेडात निवडून घेतलाय, एकही त्यात नव्हतं, आळी नव्हती. खूपच छान मला मिळाला. थोडंसं मीठ, फ्लॉवर छान मिळाला मला. फक्त फ्लॉवरची अशी साधी सिंपल भाजी एकदा करून बघा, खूप छान लागते ही भाजी. थोडंसं पाणी थोडंसं शिपडायचं, शिंतोडा मारायचा, जास्त पाणी घालायचं नाही. खूपच छान भाजी लागते, डब्याला देऊ शकता तुम्ही.
आमच्या घरात तर प्रचंड फ्लॉवर आवडतो. हे बघा अशी या पद्धतीने त्याला पाणी पण सुटतं आणि वाफेवर शिजवायची ही भाजी आणि शिजतं लगेच, फ्लॉवर शिजतं, वेळ लागत नाही त्याला. तर तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या भाज्या अशाच साध्या साध्या असतात, केव्हा तरी मसाला असतो. या अशाच भाज्या मला आवडतात. हे बघा वाफेवर आपला फ्लॉवर आता शिजतोय, शिजला आपला फ्लॉवर तयार आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर. असा फ्लॉवर चपाती भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकता. वाटाणा बटाटा पण घालू शकता तुम्ही त्यात. टोमॅटो कांदा मी साधं केले. लसूण आणि जिरे घालून एकदा करूनच बघा, खूप छान होतो फ्लॉवर. हे बघा आपला फ्लॉवर तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ आजचा? तर सर्वांना बाय.